आज आपण बघणार आहोत Domino's style garlic bread with cheese डिपची recipe. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात आधी मी इथं 300 ml कोमट पाणी घेतलं आहे. त्यात मी 1 चमचा साखर आणि 1.5 चमचा ईस्ट घेतला आहे. आता हे ईस्ट आपल्याला फर्मेंट करायचं आहे. आता याला आपण नीट मिक्स करून 5 मिनटं असंच रेस्ट करायला ठेवणार आहोत. असा प्लास्टिकचा कागद नसेल तर तुम्ही याच्यावर प्लेट ठेवून गरम जागेवर याला ठेवू शकता. वरती असा फेस आला म्हणजे आपलं ईस्ट छान ॲक्टिवेट झालं आहे. आता एका बाउलमध्ये मी 500 ग्रॅम मैदा घेतला आहे. त्यात 1 चमचा मीठ टाकून आपण ते छान मिक्स करून घेऊ. आता या पिठामध्ये आपण मध्ये असा गोल करून आपण ॲक्टिवेट केलेलं ईस्ट टाकणार आहोत. आता याला छान मिक्स करून आपण याचं पीठ मळून घेणार आहोत. आता खाली सरफेसवर मी थोडं पीठ टाकून याला 10 ते 12 मिनटं छान मळून घेणार आहेत. त्यामुळे पीठ छान एकजीव होतं आणि ब्रेड पण छान फुलतो. पीठ छान मळून झाल्यानंतर आता या बाउलला मी थोडं तेल लावून घेणार आहे. आता यामध्ये मी पीठ ठेवणार आहे. आता पिठाला थोडं तेल लावून याच्यावरून आता प्लास्टिकचं कोटिंग करून घेणार आहोत. प्लास्टिकचा कागद नसेल तर तुम्ही याच्यावर प्लेटसुद्धा ठेवू शकता. आता याला आपण 2 तास असंच रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. 2 तासानंतर पीठ बघा किती छान फर्मेंट झालं आहे. आता याला आपण छान मिक्स करून घेऊ. मिक्स झाल्यानंतर या गोळ्याचे आता आपण 4 भाग करून घेऊ. आता या पिठाचे आपण एकसारखे 4 गोळे करून घेऊ. बघा अशा पद्धतीने हा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. आता एका खोलगट प्लेटला आपण तेल लावून घेऊ. तेल लावल्यानंतर ह्या प्लेटमध्ये आपण हे चारही गोळे थोड्या थोड्या अंतरावर अरेंज करून घेऊ आणि ब्रशने त्याच्यावर थोडं तेल लावून घेऊ.
तेल लावल्यानंतर आता याला परत आपण प्लास्टिकचं कोटिंग करून एक अर्धा तास परत फर्मेंट करायला ठेवणार आहोत. आता गार्लिक बटरसाठी मी मेल्टेड 4 ते 5 चमचे गार्लिक बटर घेतलं आहे आणि त्यात 2 चमचे बारीक चिरलेला लसूण टाकून आपण हे मिक्स करून घेऊ. आता एका वाटीमध्ये 3 चमचे ऑरिगानो, 2 चमचे लसूण पावडर, 1 चमचा काळी मिर्च पावडर, 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा मिर्च पावडर टाकून मिक्स करून घेऊ. बघा अर्धा तासानंतर बघा किती छान पीठ फुललं आहे. आता याच्यातला एक गोळा घेऊन त्याला हाताच्या साहाय्याने असं आपल्याला गोल असं पसरून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला त्याला असं पसरून घ्यायचं आहे. आता यानंतर याच्या अर्ध्या भागात आपण हे गार्लिक बटर लावून घेऊ. आणि त्याच्यावर आपण तयार केलेली पावडर टाकून घेऊ. आणि आता त्याच्यावर मोझरेला चीज टाकून घेऊ. आणि याला या प्रकारे असा फोल्ड करून घेऊ. फोल्ड झाल्यानंतर आता कडा आपण याच्या अशा दाबून घेऊ. आता सुरीच्या साहाय्याने वरती असे थोडे थोड्याशा अंतरावर असे कट मारून घेऊ. त्यानंतर मी या डिशला बटर लावून आपण हे ब्रेड याच्यामध्ये ठेवून घेऊ. आता याला वरती आपण बटर लावून घेऊ आणि ती पावडर याच्यावर थोडी स्प्रिंकल करू. आता या ब्रेडला आपल्याला 220 डिग्रीवर प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये 15 मिनटं बेक करायचं आहे. आता तोपर्यंत आपण चीज डीप तयार करून घेऊ. त्यासाठी मी 4 चमचे किसलेलं प्रोसेस चीज घेतलं आहे, त्यामध्ये 4 चमचे दूध टाकून घेऊ. आता आपण याला डबल बॉइलिंग पद्धतीने छान मेल्ट करून घेऊ. खाली बाउलमध्ये पाणी घेऊन मी वरती काचेच्या बाउलमध्ये त्याला छान मेल्ट करून घेतलं आहे. अशा प्रकारे आपलं चीज डीप तयार आहे. आणि बघा आपला स्टफ चीज गार्लिक ब्रेड तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा. Thank you.